काय मागणी आहे, कशा संदर्भात आपलं हे उपोषण आहे आणि आज जिल्हा काय तहसीलदार साहेब आले आणि काय तुमच्यात चर्चा झाली आणि काय काय म्हणले तुम्हाला?
माझं नाव आशा अप्पासाहेब खुशे. उपोषणाला बसला. उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि रस्त्याची मुख्य मागणी आहे आमची. तर तहसीलदार साहेब आलते आता, तर तहसीलदार साहेबांनी काही आम्हाला व्यवस्थित म्हणावं असं काही सांगितलेलं नाही. त्यांनी म्हणले की बाबा बघू, 1.5 महिना लागल, 3 महिने लागल, जसा वेळ भेटेल तसा आम्ही येऊ तिथपर्यंत. आणि तुम्ही जर आजच आठास धरीत असतं म्हणताल तर आज माझ्याच्यानं काहीच होत नाही, तुम्हाला कवर बसायचे तोपर्यंत बसा असं म्हणले त्यांनी.
आणि मग आता कारखाने ह्या 4-8 दिवसात बंद होणार आहेत.
बंद होणार आहे मग आता त्याचं मग 2 एकर ऊस आहे.
आपला ह्या रानावरला ऊस आहे, किती एकर ऊस आहे? मग ह्या ऊसाचं जे नुकसान भरपाई
तहसीलदार साहेब लक्ष देतील नाही किंवा आमचं पोलीस पाटील ही ज्यांनी शेत पडक पाडले का ते भरपाई करून देतील आमची. आता
कुठल्या कारखान्याचे तुम्ही
मांजराचे सभासद होता.
मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलीपराव साहेबांना काय सांगाल?
काय नाही, त्यांनी त्यांनी प्रयत्न केलाय, सांगितलंय त्यांनी बी भरपूर, त्यांचं ऐकलं नाही. माणूस पाठविलता गावापर्यंत त्यांनी बी, पण त्यांचं ऐकलेलं नाही त्यांनी समोरच्या पार्टीने.
मग आता पुढील भूमिका काय असेल आपली?
काय नाही, जोपर्यंत रस्ता भेटत नाही तोपर्यंत उठणारच नव्हता. आणि शेवटी तर मग आत्मदहनच आहे, मरायचं, मरण्याशिवाय पर्यायच नाही. कारण आम्ही कर्ज बाजारी भरपूर झालेलो आहोत. 3 वर्ष झालं आमचं शेत पडक पडलेले, 3 लेकरं घरी बसविलेले आहेत आम्ही. इंजिनियरच्या लेवलला आलेले, पुढचं जे ऍडमिशन घ्यायचं होतं पैशाअभावी आम्ही घरी बसविलेले. आज नाही तर म्हणलं तर 15 ते 20 लाख रुपये आमच्यावर देणं आहे. आणि 3 वर्षाचं उत्पन्न जर म्हणलं तर 25 ते 28 लाखाच्या मध्ये आमचं उत्पन्नाची घट केली ह्या लोकांनी. खुनाच्या धमक्या दिल्यात आणि ह्याच्या अगोदरचा 2 वेळेचा ऊस हे लोकांनी आमचा जाळलेला आहे.
कोण ऊस धमक्या दिले कोणाच्या?
लक्ष्मण पाटील, अशोक खोशे, लालासाहेब खोशे, पांडुरंग खोशे, गजानन खोशे, ही पूर्ण 5 भाऊ आणि ह्यांचे लेकरं इथं. त्या माणसाचं भरपूर ह्यांच्याकडून.
त्यांच्या विरोधामध्ये काय तुम्ही पोलीस स्टेशनला
केली ना कारवाई, केली की ती आमची कारवाईच घेण्या गेले. तर गावचा पोलीस पाटील असल्यामुळे ते त्यांचं सगळं ऐकायला लागलेले इथं. आमच्याकडे कुणी लक्षच घेणार, आमचा अर्ज सुद्धा घेतला नाही. ज्यावेळेस आमचा अर्ज घेते त्यावेळेस म्हणतात तुम्ही एवढे नाव का घालायला लागला, 1 किंवा 2 अलाउड आहे. मग असं भांडण करताना अलाउड नाही का? तिथं 2च माणसांनी भांडायचं, एका माणसाला 20 माणसांनी भांडायचं अलाउड आहे का तुमच्या ह्याच्यात?
असं कोण म्हणलं आपल्याला?
तिथं मुरुड पोलीस स्टेशनला म्हणजे कोण म्हणले ती मला माहित नाही, पण तिथले कर्मचारी म्हणले.
मग काय सांगाल तुम्ही आता या जिल्हाधिकारी मॅडमना?
काय नाही, त्यांना एकच आहे आमचं मागणं की आम्हाला आज रोजी रस्ता खुला करून द्यावा.
आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या कोण जी अधिकारी आहेत त्यांना सांगावं की बाबा ह्यांनी हा बावनकुळे साहेब म्हणतात 48 तासात रस्ता खुला करून द्यायचा. अहो, आमचं 3 वर्ष झालं तुम्ही शेत पडक पाडलंय, तरी बी आम्हाला 1.5 महिना 2 महिने आणि वेळ भेटेल तवा म्हणता. मग ही असा कसा आदेश पाळायला हो तुम्ही वरचा तरी? बरं, खाल्ला आमचा तहसीलदार साहेबांनी निकाल दिला, HDO कोर्टात गेलं, तिथून बी येऊन 2-3 महिन्याच्या घरात येईल, तुम्ही तारीख बघा, तरी बी आणखीन तुम्ही वरचा निकाल खाली येतोय. स्थळ पाणी करायला आणखीन बी साहेब आलेले नाही तिथं, तहसीलदार साहेब.
कोर्टाचा आदेश आहे आपणाला?
आहे की.
मग ह्या कोर्टाच्या आदेशाला मग लातूरचे तहसीलदार यांनी केराची टोपली दाखवली असं वाटतंय?
तसंच म्हणायचं ना, कारण 2 महिने 2.5 महिने झाले या आदेश निघून बी, तरी बी आणखीन 1.5 महिना 2 महिने असं म्हणायला लागले की वेळ भेटेल तेव्हा. मला काही तुमचं एकट्याचं प्रकरण नाही, माझ्याकडे पूर्ण तालुक्यातले गाव आहेत. मग आता त्यांनी शेतकऱ्यापायी कधी वेळ भेटते आता काय माहिती. शेतकरी आता फक्त मरायचंच राहिलेले, सगळं तर झालंय आता, सगळे प्रयत्न करून गावातलं ऐकिलं, पाहुणे रावळ्याचं ऐकिलं, सगळेच ऐकिलं, ही शेवटचा मार्ग आहे आता. आणि आता ह्यांची तब्येत बिघडलेली सासूबाईची आमच्या, थंडी ताप आली.
तुम्ही आता किती दिवस बसणार तुम्ही उपोषण?
रस्ता होतोय तोपर्यंत.
म्हणजे असं म्हणायचं की जोपर्यंत आपल्या शेताला रस्ता मिळत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषणला ठाम राहणार.
Bell icon. Never miss an update.